मामा पावतोया, भोळ्या भगताला बाळू मामा पावतोया. ए भक्ती भावाने करा देवाची सेवा, देव देईल सुखाचा मेवा. बाळू मामाची करा तुम्ही हो चाकरी, बाळू मामा देईल सुखाची भाकरी. या कलियुगातला शेवटचा संत म्हणजे कोण आहे?
बाळूमामा आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
आंध्याला पाय देणारा, पांगळ्याला पांगळ्याला पाय देणारा, मुक्याला वाचा देणारा, निपुत्रिकाला संतान देणारा, अठरा रोगावरती रामबाण उपाय म्हणजे माझ्या बाळूमामाचा प्रसाद. या कलियुगातला शेवटचा संत म्हणजे कोण?
बाळूमामाचा या आहे महाराज.
जग दुनियामध्ये ख्याती त्याची. म्हणून या बाळू मामाचं हे देवा नाव गाजलं या, भोळ्या भगताला देव देव पावतो या. ए भोळ्या भगताला बाळू मामा पावतो या, भोळ्या भगताला बाळू मामा पावतो या. आता बाळूमामाचा या जग दुनियामध्ये झेंडा लागलेला आहे आणि सगळी लांब लांबली सातारा, कर्नाटक और महाराष्ट्र, गोवा या राज्यामध्ये भावी भक्त या बाळूमामाच्या दर्शनासाठी येतात, हो ना?
आलेले आहेत महाराज. बरोबर आहे.
कारण या सगळ्यांच्या हृदयावरती राज करणारा अधिपती कोण आहे माझा?
बाळूमामा
जगाची उत्पत्ती करणारा माझा मालक, बरोबर नाही?
आहे महाराज. बरोबर आहे.
म्हणून खरे हाय खरे हाय खरे हाय देव बाळू मामा साऱ्याच्या हृदयात हाय, खरे हाय खरे हाय खरे हाय बाळू मामा साऱ्याच्या हृदयात हाय. खरे हाय खरे हाय खरे हाय देव बाळू मामा साऱ्याच्या हृदयात हाय, खरे हाय खरे हाय खरे हाय देव बाळू मामा साऱ्याच्या हृदयात हाय. बाळूमामाचा एकदा भक्तानं भंडारा जर कपाळाला लावला तर त्याचं सोनं झाल्याशिवाय, कारण का भंडारा म्हणजे सर्व साऱ्या रोगावरती, सर्व साऱ्या दुःखाचं कारण म्हणजे भंडारा एकदा लावला की त्याच्या जीवनाचं बाळूमामा सोनं केल्याशिवाय.
राहत नाही. भंडारा आहे. राहत नाही.
म्हणून पिवळ्या भंडाऱ्यात माझं भिजलं सारं अंग, बाळू मामा तुझ्या भक्तीत आज झालो मी तल्लीन. हे बाळूमामा, अरे नाव तुझं घेतल्याशिवाय गाणं उठेना, काय सांगू मामा तुझा छंद सुटेना. ए काय सांगू मामा तुझा छंद सुटेना, काय सांगू मामा तुझा नाद सुटेना. जातो माझ्या वाटेला ववी सुटल्या जाग्याला. जसं त्या वेळेला बाळ पाटील बाळूमामाच्या जवळच्या बाजूला गेला आणि बाळूमामाला लागला होता बाबा काय बोलायला.
असणारा मात्र तुया काय बाबळी बेंदा काय असा मात्र लागला होता बोलायला.
जसं लागला बाबा पाडव्यास कुणाला विचारलं असं लागला बोलायला, कुणाला विचारून गा तू या बाबया पाडव्या त्या जाग्याला.
असं मात्र बाळा पाटील लागला होता बाळू मामाला बोलायला.
एवढं म्हणल्यानंतर गा मनाचा विचार केला, बाळूमामानं दोन हात जोडले. परंतु त्या बाळ पाटलाला माहिती नव्हतं यो खरोखरच देव आणि देव अवतार आपल्या या म्हणजे मेंढरामध्ये येऊन असणाऱ्या बा शेतामध्ये येऊन बाबळीची झाडं त्याने भेटली त्या वेळेला.
बरोबर आहे.
म्हणून त्या वेळेला लागला होता बाबा बोलायला, कुणाला विचारू तुझ्या बाबाई पाडव्या, या मुख्या जीवासाठी या मुख्या जीवासाठी मी बाबई वेदल्या या ठिकाणी आला.
मी मात्र या बाबळी बेंदल्या असा मात्र मामा लागला होता बाळा पाटलाला बोलायला.
एवढ्या बोलल्यानंतर बाळा पाटील लागला बोलायला, नुकसान माझं पाहिजे तो आज मला भरून बाबा घ्यायला त्या जाग्याला.
तू मात्र माझे नुकसान भरपाई दिली पाहिजे असं मात्र लागला होता बोलायला.
बोलायला या लागेला वे, सांगायला या लागेला वे. ए वाईट वंगारे जीवाला वे, जीवा तुम्हाला नको देऊ. ए काय नुकसान यावे भरून बाबा देईन, भरून या देईन, नाहीतर बाळू धनगर नाव नाही सांगणार. बोलायला लागला सांगायला लागेला, बाळा या बाबा पाटला लावे बाळा मेघाया आता देवा पाटला लावे मला याला या बघा ताला गेला वे बाया याला या बघा ताला गेला वे. समजूत या बघा देऊन वे, समजूत या बघा घालून वे. निघूनच या मामा बघा गेला यावे, निघूनच या बघा हाता गेला यावे. जसं त्यावेळेला शेळ्या मेंढ्याच्या जवळ गेला आणि बाळ पाटील बाळू मामाला लागला होता बोलायला.
तू मात्र माझे नुकसान भरपाई करून दे असा मात्र मामाला लागला होता बोलायला.
बाळू मामा म्हणला, बाहेर वंगा बाबा मला काही बोलू नको, मुख्या प्राण्यासाठी का मी ह्या बाबी पारव्यात या जाग्याला काही तुझं नुकसान झाले ते मी भरून देतो या जाग्याला.
तू मात्र नुकसान भरपाई मी भरून देतो असा मात्र मामा लागला होता बाळा पाटलाला बोलायला.
एवढं बोलल्यानंतर बाळ पाटील लागलाय बाळू मामाला बोलायला. अरे बाबा नुकसान भरून दे, तू एवढा सावकर जर असता तर असं रानावनात काट्या कुट्यातनं चिकन तुळवत बाबा कसा रानवानी फिरला असतास या ठिकाणाला.
असं मात्र बाळा पाटील लागला होता मामाला बोलायला.
परंतु बाळू मामा लागला होता बोलायला. हे बा पाटील म्हणला, तू गावचा पाटील आहेस मला मान्य आहे, परंतु जर तुझं जर नुकसान जर तुझं नाही जर भरून दिलं तर नावाचा बाळू धनगर माझं नाव नाही या ठिकाणाला.
म्हणून का बाळू धनगर या जगाचा मात्र नाव सांगणार नाही असा मात्र मामा लागला होता बोलायला.
आणि बाळूमामाची प्रीती कुणावर होती तर माझ्या शेळ्या मेंढ्यावरती असणारा भूत दया, म्हणजे असणारा सर्व प्राणी असू दे, घोडा असू दे, कुत्रा असू दे, शेळ्या असू दे, मेंढ्या असू दे, सर्प असू दे, ते जर भुकालं जीवाला तहान देणार, पाणी देणार आणि असणाऱ्या त्या मुख्या प्राण्याची सेवा करणार, हाच माझ्या बाळूमाचा धर्म होता. म्हणून जग दुनियामध्ये बाळूमाचा आज देखील नाव गाजतंय, बरोबर नाही? बाळूमामा दयेचा सागर, प्रीती त्याची मुख्या प्राण्यावर. बाळूमामा दयेचा सागर, प्रीती त्याची शेळ्या मेंढ्यावर. बाळूमामा दयेचा सागर, जाती मुक्या प्राण्यावर. ए चंद्राबाई माता सत्यवादी पिता, आई बापाचा उद्धार केला पोटी जन्म घेता. अरे माया पातो पिता चंद्राबाई माता, आई बापाचा उद्धार केला पोटी जन्म घेता. अरे शेतीच्या वाड्यामध्ये केला कोट्यामध्ये चमत्कार, पाहुणी हा चमत्कार, सारी करती जय जयकार. बाळू मामा दयेचा सागर प्रीती मुक्या प्राण्यावर. बाळू मामा दयेचा सागर प्रीती शेळ्या मेंढ्यावर. ए दिवाळी पडव्याला लेणी पूजन सोहळा, मरगुबाई मावरती भगत झाली गोळा. अरे ए मरगुबाई माळावर दसऱ्याच्या सणाला, पाडव्याच्या मुहूर्तावर लेणी पूजन सोहळा. टाको भगत सारी येती, कधी बाळू मामाचा जयकार, बाय करती लहान थोर. बाळू मामा दयेचा सागर प्रीती मुक्या प्राण्यावर. ओ बाळू मामा दयेचा सागर प्रीती शेळ्या मेंढ्यावर. ये बंधन तो प्यार का बंधन है, जन्मों का संगम है. बाळ मामा दयेचा सागर प्रीती मुक्या प्राण्यावर.
कमाल झाली स्वप्नात आली बाळू मामाची मूर्ती. अव कमाल झाली स्वप्नात आली बाळू मामाची मूर्ती. आणि जगात झाली कीर्ती मामाची, जगात झाली कीर्ती, जगात झाली कीर्ती मामाची, जगात गाजे कीर्ती. जगात गाजे कीर्ती मामाची, जगात गाजे कीर्ती, जगात गाजे कीर्ती मामाची, जगात गाजे कीर्ती. काशी केली मथुरा केली केली मी द्वारका. अव काशी केली मथुरा केली केली मी द्वारका. आणि जगात देव नाही बाळू मामा सारखा, जगात देव नाही बाळू मामा सारखा. ए जगात देव नाही बाळू मामा सारखा, जगात देव नाही बाळू मामा सारखा. जसं त्या वेळेला बाबा मनाचा विचार केला, बा पाटील लागला होता ताकीद बाळू माल काय करायला.
असणार मात्र काय ताकीद मात्र लागला होता करायला.
आता तुला ताकीद देतो, ह्यावेळी तुला माफ केलं बाबा, पण पुढच्या वर्षी नाहीतर ह्या उद्याच्या पासून तू कधी देखील या ठिकाणी यायचं नाही माझ्या शेतामध्ये. त्या वेळेला
असणार माझ्या शेतामध्ये यायचं नाही, माझ्या मात्र बाबळी वेंदायचं नाही, असं मात्र बाळा पाटील लागला होता बोलायला.
ताकीद देऊन बाळूमा ह्या मेंढ्या घेऊन वाटचाल करत आज हित तर उद्या तिथं परपंचाचा रागा पाठीवर हानीत मारीत चारीत रुपीत चारणी करत ताण टाकत त्या वेळेला
असं मात्र मामा निघून मात्र चालला असेला.
एवढ्याच वेळ लावे, एवढ्याच टायमाला वरच्यान वरसव वरस लागली जागीत वीरनाच्या पाऊस वय पाऊस लागला पडायला वय, पाऊस लागला पडायला वय, पेरण्या लागल्या करायला वय.
अरे तुटेल का रे हात दोस्तीचा, नाही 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 नाही. अरे तुटेल का रे वादा यारा, नाही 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 नाही. ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती ही दोस्ती तुटायची ना, ही दोस्ती तुटायची ना. जसं त्या वेळेला बाबा मनाचा विचार केला, मिरगाची पाऊस लागला पडायला आणि शेतामधल्या आऊत लागलं होतं साऱ्या शेतामध्ये हाणायला त्या वेळेला.
जसं मात्र आवत लागला होता आणायला, मामा मात्र निघून चालला असायला.
जसं त्या वेळेला मनाचा विचार केला, मिरगाचा पाऊस लागला पडायला, असणारी लागलं होतं आपल्या शेतामध्ये आऊत बाबा हाणायला बारा नांगराचा त्या जाग्याला.
जसं मात्र आवत लागला होता आणायला, काय प्रकार मात्र काय घडला असायला.
रान बाबा नीट करून असणारी रान पेरण्यासाठी लागला होत, सर्व सारी पेरणी करण्यासाठी कुरी घेऊन रानामध्ये जाण्याची लगबग साऱ्यांची सुरू झाली त्या जाग्याला.
जशी मात्र सुरू झाली असायला, काही मात्र लागले होते करायला.
पुरी चालली रानात हो, पुरी चालली रानात हो, सुरू झाली या पेरणी, सुरू झाली या पेरणी, सुरू झाली या पेरणी, सुरू झाली या पेरणी. चालली शेतात हो, जुंजयाची या पेरणी हो, बाळ पाटील करीत वय, बाळ पाटील करीत वय, बाळा पाटील करीत वय, बाळा पाटील करीत वय. असणाऱ्या या वर्षी वय जेमते मत पाऊस हो जेमते माया पाऊस वय पाऊस या पडला वय नारी या पेरणी वय उगवून नाही आली या वय. या या कलियुगामध्ये बाळूमामा नाव गाजतया आणि भोळ्या भगताला बाळूमामा पाहतोया, भोळ्या भगताला बाळूमामा पाहतोया. ए भोळ्या भगताला बाळूमामा पाहतोया, भोळ्या भगताला बाळूमामा पाहतोया. कुंभदान मांडल या मरगुबाई माळाला, ए दिवाळीच्या पडव्याला हा देवी पूजन सोहळा. ए एकोणीसावा बघाव, एकोणीसावा बघाव, ए बघाला निघून या हनुमापुरी गावाला. ए अंबपया गावाला, माझ्या अंबपया गावाला, ए अंबपया गावाला भन भाव जोड्याला. ए मसाई बिरुदेव गादीला, मसाई बिरुदेव गादीला, अरे त्या देवाचं वरदान वरदान पाटीला. ए कोल्हापूर जिल्ह्याचा बुलंदी आवाज, आणि कृष्णात शाहीर सर्वांना ठाव. ए बाळू मामा तुझ्या तुझ्या भगा नावावे, ए नाव जाऊ दे कर्जत झेंडा असू दे शिखरावे. ए थोड थोड गाऊया देवा सेवा करूया, ए तारी जाऊ दे कुणाला शाहीर विकाराला. ए माझ्या माझ्या टिंबाड्या अपमारी ढोला.
बाळूमामाचे चांग भले.